शिरापूर सो येथे पाणी टंचाईच्या पार्श्वभूमीवर गटविकास अधिकाऱ्यांनी घेतली तातडीची बैठक. मोहोळ तालुक्यातील शिरापूर सो येथे सामाजिक कार्यकर्ते अनिल पाटील यांच्या मागणीनुसार गटविकास अधिकारी यांनी पाणी टंचाईविषयी तातडीने बैठक आयोजित केली होती. या बैठकीत अनिल पाटील यांनी गावातील पाण्याविषयी पोटतिडकीने प्रश्न मांडले. मागील महिनाभर गावात पाणी नसल्याने योग्य नियोजन करून पाणी सोडण्याचे आश्वासन सरपंच वृषालीताई सावंत व भालशंकर यांनी दिले. गावात आणखीन तीन हातपंप येत्या सात दिवसात मारण्याचे ठरले व चार ठिकाणी दोन हजार लिटरच्या पाण्याच्या टाक्या बसवण्याचे ठरले. सदर योजना सात दिवसात नाही झाल्यास आंदोलन करण्याचा इशारा सामाजिक कार्यकर्ते अनिल पाटील यांनी यावेळी बोलताना दिला. दोन हजार लिटरच्या टाक्या जेथे बसवणार आहेत त्याची यादी ग्रामपंचायत नोटीस बोर्डावर लावणे आवश्यक असल्याचे या बैठकीत ठरले. दरम्यान ही बातमी संकलित केली आहे संपादक गुरुदादा गायकवाड यांनी. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.